मंदिर संगमेश्वर लोणंद तालुका माळशिरस येथे महाशिवरात्री एकादशी उत्साहात साजरी करण्यात आली. शंभू महादेव मंदिर संगमेश्वर लोणंद येथे महाशिवरात्री अतिशय आनंदी वातावरणात साजरी करण्यात आली. महाशिवरात्री साजरी करण्याचे हे चालू वर्ष सेहेचाळीसावे आहे. एकोणीसशे सत्याहत्तर सालापासून हा उत्सव सुरू केला असून पंचक्रोशीतील सर्व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळपासूनच शंभू महादेवाच्या दर्शनाला लोकांनी गर्दी केली होती. सकाळी पूजा आरती करून शिवलीलामृत या ग्रंथाचे वाचन केले जाते. सायंकाळी आरती करून बेल वाहिला जातो. दिवसभर दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना केळी व खिचडी फराळ चालू असते. सायंकाळी कीर्तन व भारूड कार्यक्रमाचे नियोजन केले जाते. यावर्षीही हा हरी भक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज होळ यांचे कीर्तन व संकट महाराज आणि सहकारी यांची भारूड कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाशिवरात्री एकादशी व्रत सोडण्यासाठी दुसऱ्या दिवशी सकाळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. संगमेश्वर शंभू महादेव मंदिर हे शिखर शिंगणापूरच्या पूर्वेकडे डोंगर पायथ्याशी असलेल्या लोणंद येथे असून अतिशय निसर्गरम्य परिसर आहे. हे पुरातन मंदिर आहे. शिवभक्तांनी आवर्जून एकवेळ दर्शन घेऊन आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी येथे भेट द्यावी. महाशिवरात्री साजरी करण्यासाठी भाविक मोठ्या श्रद्धेने सेवा करताना दिसत होते. चैत्र महिन्यात पंचक्रोशीतील कावडी मोठ्या उत्साहात वाजत गाजत या ठिकाणी जलधार घालण्यासाठी येत असतात. Express news seventeen संपादक धनंजय थोरात.